People's news of the people, by the people, for the people. शिक्षण विभागांतर्गत बदल्यांसाठी रेट कार्ड.शालेय शिक्षण मंत्री कार्यालयानं दिलं स्पष्टीकरण. शालेय शिक्षण विभागामध्ये दोन हजार चोवीस मध्ये कोणाची बदली करण्याचा प्रश्नच नव्हता.
Snow Music Studio.
बदल्याच होणार नसल्याने त्यासाठी पैसे देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तसेच यापूर्वीही बदल्या होताना त्यासाठीही कधी पैसे घेतले जात नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री कार्यालयाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय.
Snow Music Studio.
सन दोन हजार चोवीस मधील नियमित बदल्या करण्यासंदर्भात राज्य शासनाने आदेश दिलेले नव्हते. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागांतर्गत बदल्या होणार नाहीत असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी यापूर्वी जाहीर केलं होतं.
Snow Music Studio.
तसेच बदल्यांचे कोणतेही प्रस्ताव सादर करू नयेत असे निर्देश विभागाच्या प्रधान सचिव यांना एक महिन्यापूर्वीच शालेय शिक्षण मंत्री यांनी दिले होते.
Snow Music Studio.
लोकसभा निवडणूक आचारसंहितेमुळे यावर्षी राज्य शासनाने नियमित बदल्या केल्या नाहीत. नुकताच मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीस ऑगस्टपर्यंत बदल्या करण्याचा निर्णय घेण्यात आला.
Snow Music Studio.
याबाबतच्या वटहुकुमाची अधिसूचना दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी प्राप्त झाली. त्यानुसार बदल्यांची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट आहे. बदल्याच करायच्या नसल्याने शालेय शिक्षण विभागाने नागरी सेवा मंडळाची कोणतीही बैठक आयोजित केलेली नाही.
Snow Music Studio.
तथापि शालेय शिक्षण विभागांतर्गत बदल्या होणार नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री यांनी यापूर्वी जाहीर केल्याने बदल्या करण्याचा किंवा त्यासाठी विभागातील अधिकाऱ्यांनी पैसे घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं मंत्री कार्यालयानं स्पष्ट केलंय.
Snow Music Studio.
बदल्यांची कार्यपद्धती असते, त्यानुसार बदल्यांचा प्रस्ताव आयुक्तांकडून विभागाच्या प्रधान सचिवांकडे यावा लागतो.
Snow Music Studio.
यानंतर प्रस्तावाची छाननी होऊन त्यावर नागरी सेवा मंडळाची बैठक होते. त्यानंतर नागरी सेवा मंडळाच्या शिफारसीने प्रस्ताव विभागाच्या मंत्री यांना सादर करण्यात येतो.
Snow Music Studio.
तथापि शालेय शिक्षण विभागातील बदल्या करायच्या नाहीत असा निर्णय यापूर्वी झाल्याने आयुक्तांनी तसा प्रस्ताव शासनास पाठवला नाही. त्यामुळे बदल्यांचा प्रस्तावच आला नसल्याने त्यावर आता कारवाईचा प्रश्नच येत नाही.
Snow Music Studio.
प्रस्तावच मंत्रालयात आला नसल्याने बदलीसाठी कोणी मंत्रालयात येण्याचा व पैसे देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असंही शालेय शिक्षण मंत्री कार्यालयाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. people news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.